नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. आज आपण येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त असे T C S I B P S पॅटर्ननुसार प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाइडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी. आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, भारतातील उन्हाळी मान्सूनच्या प्रवाहाची दिशा खालीलपैकी कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतात जो पाऊस पडतो तो नैऋत्येकडून ईशान्येकडे पडत असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे आपलं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतात सर्वप्रथम केरळमध्ये पाऊस येतो, त्यानंतर कर्नाटकात येतो, त्यानंतर महाराष्ट्रात, त्यानंतर पुढे छत्तीसगड आणि पुढे पुढे जाऊन पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालच्या बाहेर समुद्रकिनारा, अशा प्रकारे भारतातील पाऊस पडतो.
पुढे दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द हा मूळ उद्देशिकेमध्ये नव्हता? तर मित्रांनो, लोकशाही हा शब्द मूळ उद्देशिकेमध्ये नव्हता, बाकी सर्व होते. आणि समाजवादी हा शब्द जी एकोणावीसशे शहात्तरची घटनादुरुस्ती आहे बेचाळीसवी, त्यानुसार टाकण्यात आला आहे. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोण सध्याच्या मेघालय राज्यातील आदिवासी स्वातंत्र्य सैनिक होते? तर ऑप्शन क्रमांक दोन तिरोत सिंग हे मेघालयाचे स्वातंत्र्य सैनिक होते. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रज हे भारताच्या विविध ठिकाणी आक्रमण करत, त्यामुळे त्यांना प्रतिकार करणारे कोणतरी राजा तेथे निर्माण होत. जसे की इकडे पंजाबकडे रणजित सिंह हे एक राजा होते. जेव्हा इंग्रजांचे आक्रमण होई तेव्हा ते त्यांना विरोध करे. भारताच्या ईशान्य दिशेला जेव्हाही इंग्रज आक्रमण करे तेव्हा मेघालय, आसाम या ठिकाणी तिरोत सिंग त्यांचे विरोध करे. तिरोत सिंग हे खासी जमातीचे होते. खासी जमातीकडून बराचसा विरोध इंग्रजांना झालेला आहे. खाली कर्नाटक साईडलाही जसे की हैदर अली, टिपू सुलतान यांनी इंग्रजांना विरोध केला होता. प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणावीस अंतर्गत स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या खंड सी मध्ये खालीलपैकी काय नमूद करण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला संघटना किंवा संघ बनवण्याचा अधिकार दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. आता आपण इतरही ऑप्शन बघूयात. भारताच्या कोणत्याही भागामध्ये राहणे आणि स्थायिक होणे हे खंड डी मध्ये दिलेले आहे. त्यानंतर पुढे शस्त्रास्त्रांशिवाय शांतपणे एकत्र येणे खंड बी मध्ये दिलेला आहे. आणि चौथा ऑप्शन भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे खंड ए मध्ये दिलेले आहे. अशा प्रकारे हे चार ऑप्शन आहेत. प्रश्न पाचवा, ट्विटर कोणत्या वर्षी सुरू झाले होते? तर ऑप्शन क्रमांक चार दोन हजार सहा या वर्षी ट्विटरची स्थापना झालेली आहे. प्रश्न सहावा, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये नथुला येथे हिमस्खलन घडले, ही दुर्घटना कोणत्या राज्यात घडली? विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला विविध खिंडी कुठे आहेत हे माहिती पाहिजे. तर सिक्कीममध्ये नथुला आणि जिलेपला ह्या खिंडी आहेत. तर ऑप्शन क्रमांक चार हे आपलं उत्तर असणार आहे. अरुणाचल प्रदेशमध्येही विविध खिंडी आहेत, जसे की दीपू खिंड, पांगसाड खिंड, लिखापानी खिंड, बुमला खिंड इत्यादी खिंडी अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा आहेत. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या महिला सुधारकाला पंडिता ही पदवी मिळाली होती आणि त्यांनी मुक्ती मिशन नावाच्या ख्रिस्ती मिशनची स्थापना केली होती? विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाला या प्रश्नाचं उत्तर माहितीच असेल. पंडिता रमाबाई हे त्याचे उत्तर असेल. रमाबाई डोंगरे असे त्यांचे नाव होते. आता मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे की मुक्ती मिशनची स्थापना केव्हा झाली. त्यानंतर प्रश्न आठवा, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या एका विश्लेषणानुसार दोन हजार बावीसमध्ये कोणत्या शहराची P M two point five पातळी ही सुरक्षित मर्यादेपेक्षा दुप्पट असून त्याला भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील सर्वात प्रदूषित शहर हे दिल्ली आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. प्रश्न दहावा, मूळ माहितीचा अधिकार अधिनियमात वर्ष दोन हजार पाचमधील पहिला माहिती अधिकार अधिनियम केंद्रीय मुख्य माहिती आयुक्तांचे वेतन, भत्ते आणि इतर सेवा अटी या डॅश यांच्याप्रमाणेच विहित केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय माहिती आयुक्त आणि मुख्य निवडणूक आयुक्त यांचे वेतन, भत्ते आणि इतर सेवा अटी ह्या सेमच आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे आपले उत्तर असणार. विद्यार्थी मित्रांनो, आता मला या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे की सध्याचे भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी असा प्लॅन केलेला आहे की आता तुम्हाला प्रत्येक विषयाचे T C S आणि I B P S पॅटर्ननुसार प्रश्न मी घेऊन येणार आहे. तर मला विद्यार्थी मित्रांनो याच्यावर रिस्पॉन्स भेटेल तर मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विविध प्रश्नपत्रिका सोडून दाखवेल. शेअर करण्याची जबाबदारी मी तुमच्याकडे देतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.